घरातील कटकटी नकारात्मक ऊर्जा आर्थिक संकटे यासाठी सोपे घरगुती उपाय अखंड सुखप्राप्तीसाठी हे नक्की करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ज्या घरात नकारात्मकता येत असते त्या घरातील लोकांची मानसिकता ही नकारा नकारात्मक बनते अशा व्यक्ती कोणत्याही कामाला सुरुवात करण्यापूर्वी नकारात्मक विचार करतात त्यामुळे त्यांच्या पदरी नेहमी अपयशच येते त्यांचा मानसिक तणाव वाढतो व वा त्यांना पुरेशी धनप्राप्ती होत नाही पुढे जाण्याआधी तुम्हालाही लक्ष्मी देवीची कृपा तुमच्यावर सदैव राहावी असे तुम्हाला वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहो व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करा चला तर मग पाहूया कोणते आहेत ते उपाय पुरातन परंपरेमध्ये असे काही उपाय सांगितले गेले आहे ज्यामुळे नकारात्मक विचार दूर क दूर होतात आणि घरातील सुखसमृद्धी वाढते जर तुमच्यासोबतही असं काही होत असेल तुमच्याही घरात नकारात्मक असेल तुमच्या पदरी नेहमी अपयशच येत असेल तर तुम्ही हे सोपे उपाय करू शकता एक रोज सकाळी आपल्या घराबाहेर रांगोळी अवश्य काढावी रांगोळीमुळे घरातील सकारात्मकता वाढते यामुळे देवी लक्ष्मी आणि इतर देवी देवतांचा आपल्या घराकडे कल वाढतो आकर्षित होतात दोन दुसरा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठा आंघोळ झाल्यानंतर तांब्याचा कलश पाण्याने भरा त्यामध्ये तुळशीचे पाणी टाका त्यानंतर हे पवित्र पाणी घरातील मुख्य द्वार आणि सर्व खोल्यांमध्ये सर्व कोपऱ्यांमध्ये शिंपडावे त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते तीन तिसरा उपाय म्हणजे रोज सकाळी लवकर उठल्यावर तुळशीच्या रोपाला पाणी अर्पण करावे हे करत असताना विष्णूचा कोणत्याही मंत्राचा जप करावा ओम नमो भगवते वासुदेवाय नम या मंत्राचा जप केला तरी चालतो चार चौथा उपाय घरातील मंदिरात रोज सकाळी तुपाचा दिवा लावावा आणि कापूर जाळावा आणि कापूर जाळून देवांची आरती करावी तुपाचा दिवा आणि कापुराच्या धुरामुळे घराची पवित्रता वाढते वातावरण शुद्ध राहते पाच घराच्या चारी दिशांमध्ये कोपऱ्यात बंद मिठाच्या डब्या ठेवा या डब्यातील मीठ काही काळाने खराब होते किंवा ओले पडते तेव्हा ते बदलावे साधारण तीन ते सहा महिन्यांनी सहा नामस्मरण करा तुमच्या गुरूंचे देवाचे आराध्य दैवताचे सात घरात नाम धुवून चालू ठेवा तुमच्या श्रद्धेनुसार असेल ते देवीदेवताचे नाम जप चालू ठेवा आठ दर सात दिवसात एकदा घर मिठाचे हळदीचे पाण्याने पुसून घ्या नऊ आणि नेहमी कुलदेवी कुलदेवता यांचे दर्शन वर्षातून एकदा तरी घ्या दहा खूप गरज भासल्यास खूप ठिकाणी निशुल्क सल्ला मिळतो तो घ्यावा समर्थ मठ नारायणपूर गाणगापूर किंवा वेधशाळा अकरा श्वास ध्यान नेहमी दीर्घ श्वास घ्यायची सवय लावा ताण कमी होतो आणि प्राणवायू मन आणखी प्रसन्न करतो बारा तुरटीने सुद्धा घर शुद्ध होते तेरा धूप गुगुळ ऊद तसेच कापूर यांनेही वास्तूर्जा संतुलित होण्यास मदत होते चौदा तुरटीने न्हाणी घर आणि परस भागात ठेवून नकारात्मकता कमी करता येते फक्त काही दिवसांनी ती बदलत राहणे गरजेचे असते पंधरा घरात शांत व वा आनंदी वातावरण ठेवावे सकाळी उठून आंघोळ करून घरातील देवाची पूजा करावी आरती करावी घरात जेवणापूर्वी वास्तुपुरुषाला नैवेद्य दाखवावा घरातील अनावश्यक साहित्य गरिबांना द्या त्यामुळेच त्यांचे आशीर्वाद मिळतील घरात स्वच्छता व टापटीप ठेवावी शक्यतो देवाची जागा ईशान्य दिशेला ठेवावी सोळा आपण घर जरी लहान असले तरी थोडे योग्य नियोजन करून सामानाची व्यवस्थित मांडणी करावी घरात प्रकाश आणि हवा खेळती राहावी याची काळजी घ्यावी सतरा दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या धर्माचरणानुसार दररोज सकाळ संध्याकाळ अगदी साध्या पद्धतीने पूजा अर्चना नियमित व्हायला पाहिजे त्यामुळे मनातील नकारात्मक विचारांचे निष्कासन होऊन सकारात्मक विचारांना चालना मिळते अठरा घरात वाद संवाद करताना नम्र बोलणे आणि संयम असावा त्यामुळे चिडचिड होत नाही कोणाकडून जरी अनावधानाने वरच्या पट्टीत अपशब्द उच्चारला गेल्यास त्या शब्दाची उगाच ओढून ताणून वादविवाद न लांबवता समजुतीने नेमकं असं का झाले त्याची कारण मीमांसा करावी एकोणवीस घरातील वयोवृद्ध यांचा अनुभव बरीच कामे सहज पार पाडू शकतो त्यांना उगाच तुमच्या वेळेस जमाना वेगळा होता असे काहीतरी बोलून झटकारून टाकू नये कोणत्याही गोष्टीची किंमत ती दूर गेल्यावर समजते त्यामुळे आहे तोपर्यंत त्याचे महत्त्व जाणून त्याचा फायदा करून घ्या वीस नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवा जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवे लावत असाल तर लक्षात घ्या की तो उजेड बाहेरच्या दिशेने असावा एकवीस ताणतणाव चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेने असावा बावीस आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावं याची काळजी घ्यावी जर तुमचं बाथरूम या दिशेने असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर याचा अशुभ परिणाम होतो तेवीस तुमच्या मुख्य दरवाज्याच्या समोर किंवा प्रवेशद्वारासमोर आरसा लावू नये कारण तो अपशकून मानला जातो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा धन्यवाद